जमिनीतून गुप्तधनाचा हांडा काढून देतो असं सांगत एक कोटी सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक केल्याची खळबळजनक घटना समोर आली फसवणूक करणाऱ्या सोलापूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केले मोहम्मद कादर शेख असं या फसवणूक करणाऱ्या बोंधुबाबाचं नाव आहे त्यानं सोलापुरात अनेकांची फसवणूक केल्याचं पोलीस तपासातून समोर आले फसवणूक करणाऱ्या मोहम्मद कादर शेख याला कर्नाटकामधील विजापूर मधून पोलिसांनी अटक केली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे यांच्यासह पोलीस पथकानं ही कारवाई केली आहे मोहम्मद कादर शेख यानं सोलापुरातील गोविंद वंजारी यांना जमिनीतून गुप्तधन काढून देतो असं सांगत त्यांना आमिष दाखवलं आणि फसवणूक केली जमिनीतून गुप्तधनाचा अंडा <coughs> म्हणजे सोन्याचा अंडा काढून देतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्याबरोबर तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधी हा जून तेवीस ते, ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी ही फसवणूक झाली होती परंतु अर्जदार जर हे घाबरले म्हणा किंवा लोकलज्ज असतो त्यांनी आपल्याला तक्रार केलेली तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो बोंधुबावा आहे तो देखील वेळोवेळी त्याचे जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण पुन्हा शक्य ज्या आमच्या पत्त्या येते काळे आणि पद्धतीने जितकेचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठावठेकण्याची खात्रीशी माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलीस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशामध्ये तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बंधू बंधूबावा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे देखी सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निष्ठून आले त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याचा आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आप उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी निर्माण घेतलेला आहे या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूरोना अधिनियमा अनियामाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुन्हा त्यांनी दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत